रायगडात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी मागील कित्येक दिवस सुरू होती. प्रचाराच्या तोफा एकमेकांवर धडाडल्या. आरोप प्रत्यारोप व टीका देखील झाली. आज प्रचाराच्या तोफा थंडावल्या. रायगड जिल्ह्याचं मुख्यालय असलेल्या अलिबाग नगर परिषदेची निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची व चुरशीची झाली आहे. अशातच अलिबाग नगर परिषद निवडणुकीत शेकाप काँग्रेस मनसे आघाडीकडून अक्षया प्रशांत नाईक या रिंगणात आहेत. अक्षया नाईकला टक्कर देण्यासाठी विरोधात भाजप व शिंदे शिवसेना एकवटली असल्याने शेकाप नेते जयंत पाटील व महाविकास आघाडीच्या नेत्यांनी अक्षया नाईक यांना विजयी करण्यासाठी विशेष लक्ष देत ही निवडणूक प्रतिष्ठेची केली आहे. निवडणूक प्रचारात विरोधकांकडून खोटी आश्वासनं देऊन जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न होत असला तरी अलिबागची जनता सुज्ञ आहे. आम्हालाच सत्तेत संधी देणार असा विश्वास अक्षया नाईक हिने व्यक्त केला. विकास कामांच्या रूपाने आम्ही घराघरात पोहोचलोय. मागील वीस वर्षांहून अधिक काळ शेतकरी कामगार पक्षाचा लाल बावटा अलिबाग नगरपालिकेवर दिमाखात फडकतोय. या निवडणुकीत वीस जागा असून थेट नगराध्यक्षपदासाठी अक्षया नाईक आपलं नशीब आजमावतात. अनेक वर्ष नगराध्यक्षपदाची यशस्वी धुरा सांभाळणारे तिचे वडील प्रशांत नाईक यांच्या दमदार व प्रभावी कार्यशैलीचा अक्षयाला चांगला लाभ होणार असल्याचं बोललं जात आहे. त्याच जोडीला महाविकास आघाडीची ताकद देखील मिळाली आहे. शेकाप पक्षाची विकासात्मक कार्यप्रणाली जनतेला भावणारी आहे. त्यामुळे जनता आम्हाला भरभरून आशीर्वाद देईल, म्हणून या निवडणुकीत विजयाचा गुलाल आम्हीच उधळू असा विश्वास अक्षया नाईक यांनी व्यक्त केला. याचवेळी अलिबाग अधिकाधिक स्वच्छ, सुंदर व स्मार्ट करण्याचे माझे व्हिजन असून अलिबागची ओळख जगभरात अधिक ठळक करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं अक्षया नाईक यांनी म्हटलं. राज्य, देश व जगभरातून येणाऱ्या पर्यटकांना उत्तम सुविधा देणं, युवक युवती, महिला यांच्या प्रश्नांची सोडवणूक, महिला सक्षमीकरण, पर्यावरणपूरक व्यवसाय, पर्यटनावर आधारित रोजगार निर्मिती, रस्ते, पाणी, आरोग्य, शिक्षण, क्रीडांगण चांगल्या दर्जाचं व्हावं यावर विशेष लक्ष केंद्रित करणार असल्याचं अक्षया नाईकने म्हटलंय. याकामी जनता माझ्यावर विश्वास दाखवून मला नक्कीच संधी देईल असा विश्वास अक्षय याने व्यक्त केला.
अ, ताई, काय सांगशील, आज अ, पर्यंत तू जो निवडणुकीच्या दरम्यानमध्ये प्र प्रचार प्रसार केलास, घर टू घर जाऊन या ठिकाणी जनतेला आव्हान केलंस, नेमकं आव्हान काय केलंस आणि कसा जनतेतून प्रतिसाद तुला मिळाला?
नमस्कार, मी अक्षया नमिता प्रशांत नाईक. तुम्ही मला तो हा प्रश्न विचारला, जनतेला आव्हान काय केलं, तर मी जन प्रचार आम्ही गेले वीस पंचवीस दिवस करतोय. तर मी लोकांच्या घरोघरी गेल्यावर हेच बोलली की आम्ही तुम्ही मला पॉलिटिशियन सारखी घेऊ नका, तुमची मुलगी आहे मी, तसंच काम करत राहीन. मी नगराध्यक्ष म्हणून नाही, तुमची घरातली लेक म्हणून काम करीन आणि हक्काने तुम्ही मला कितीही वाजता फोन लावा, कितीही वाजता काही असू द्या, मी स्वतःहून तुमच्याकडे येऊन तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करीन. दुसऱ्यांसारखं नाही फक्त वर्ष अनेक वर्षांनी पॉलिटिक्समध्ये येऊन बोलत जाईन की मी हे करीन, मी ते करीन, माझी एवढी तयारी नाही, माझी तेवढी तयारी. मी हे बोलून दाखवणार नाही माझी किती तयारी आहे. तुम्हाला माझं काम दिसेल सर्वांना आणि तुमचा सपोर्ट माझ्यासोबत आहेच, तसाच राहू द्या उद्याच्या दिवशी सुद्धा. खूप भरघोस मतांनी मला निवडून आणा, हीच माझी सर्वात मोठी अलिबागकरांकडनं विनंती असेल आणि माझा विश्वास देखील आहे अलिबागकरांकडे, अलिबागकरांवर तेवढा.
अलिबागचे जे प्रतिस्पर्धी उमेदवार नगर परिषदेसाठी तुमच्या सोबत आहेत, निवडणुकीच्या रिंगणामध्ये असताना त्यांनी जे काही प्रचारादरम्यान सांगितलेलं आहे की अलिबागकरांना या ठिकाणी घरपट्टी माफ वगैरे केली जाईल, कशा पद्धतीनं बघता या विधानाकडे?
तसं बघायला गेलं तुम्ही त्या प्रचाराबद्दल बोलला, त्यांचा काय प्रचार, मी बघितला त्यांचा प्रचार काही इन्स्टावरती वगैरे येत राहतो मध्ये आध्याचे थोडेफार आल्या तर रील्स, बाहेरनं मार्केट वाटणं, एका एका दुकानाला देऊ देऊन फक्त निघणं, कुठला कनेक्ट आहे त्यांचा लोकांशी? अलिबागकरांचा अलिबागकरांच्या लोकांसोबत हा कनेक्ट असणं सर्वात मोठी गोष्ट, सर्वात मोठे गरजेचं आहे, जे माझं आहे घरोघरी. मी अलिबागकरांना माझे घरचे म्हणून घेते. आणि हे टॅक्सेस तर तुम्ही बोललात तर बाहेरच्यांनी आम्हाला येऊन सांगूच नाही टॅक्सेस काय करतील आणि काय नाही ते. हे टॅक्सेस बंद करायचं बोलतात पुढचे पाच वर्ष, पैसे कोण देणार आहे अलिबाग चालवायला? हे घरपट्टी अलिबागमधली, हाच अलिबागमधला ninety percent of the income अलिबागचा घरपट्टीमधनं येतो. ते त्यांच्या पॉकेटमधनं देणार आहेत ही घरपट्टी की वरनं आणणार आहेत पैसे, हे मला नक्कीच जाणायला आवडेल. अलिबागची लोकं सुद्धा तेवढी स्मार्ट आहेत आणि तेवढा अलिबागच्या लोकांना सुद्धा आमच्यावर विश्वास आहे. जे आम्ही आजपर्यंत करत आलोय ते अलिबागकरांसाठी करत आलोय आणि चांगलं करत आलोय, त्यांच्या इच्छेने करत आलोय. तर हे टॅक्सेसचं खूप इमॅच्युअर बोलणं आहे माझ्याप्रमाणे तरी, आणि बाकी अलिबागच्या प्रमाणे पण हेच असणार आहे की हे खूप इमॅच्युअर बालिश बोललेलं आहे. आणि हे कसं असतं माहितीये का, हे बोलणं जे हे बोललेले आहेत ते बाहेरचा माणूस येतो, ज्ञान द्यायला ट्राय करतो आणि निघून जातो. दर पाच वर्षांनी येणार इलेक्शन आहे, आम्ही हे करतोय, आम्ही ते करतोय, तर कसं चालेल हे असे बाहेरचे येऊन बोललेले? हे अलिबागकर आणि मी आणि माझे अलिबागकर हे टाइम आहे त्यांना उलटे जोरात उत्तर द्यायचं आणि सांगायचं की तुम्ही बाहेरच्या आहात, बाहेर राहा, अलिबागात येऊन बोलू नका, आमच्यावर प्रयोग करू नका, असे खोटे आश्वासनं द्यायचे. इलेक्शन पाच वर्षातनं एकदा येतात, आम्ही तुमच्या घरात बसलेले लोक आहोत, तुमची लोक आहोत.
जनतेशी संवाद साधताना कोणते प्रश्न जनतेकडून आपल्याकडे आले, आपल्या विकासाच्या विजन व्यतिरिक्त कोणत्या प्रश्नांना आपल्याला न्याय द्यायला आवडेल आणि जनतेला आपलं नेमकं काय आजच्या दिवशी आव्हान असेल?
सर्वात मोठा प्रश्न माझ्यापर्यंत आला जो पाण्याचा आहे, जो अलिबागचे लोक देखील बोलले आणि हे हा प्रश्न सर्वात जास्त हाईप केला गेलेला आहे तो ऑपोजिशन्सकडनं. तो एकच प्रश्न आहे, कारण का दुसरे तर प्रश्न त्यांना भेटत नाही आहेत बोलायला तसं बघायला गेलं, कारण का अलिबाग ते एवढं चांगलं आहे ऑलरेडी, सगळी कामं होत आहेत अलिबागेतली, प्रशांत शेठ त्यांच्या घरोघरी अवेलेबल आहेत त्यांना सगळ्यांना जेव्हा हवंय तेव्हा, तर त्यांना दुसरे कुठले प्रश्न भेटत नाही आहेत बोलायला, म्हणून त्यांनी हा पाण्याचा प्रश्न उचललेला आहे सर्वात जास्त. आणि बोलतात की एंडपर्यंत पाणी पोचत नाही, एवढे वर्ष होतं पाणी नाही पोचलं, हा एवढा प्रश्न सॉल्व्ह नाही करू शकले.
येते हे चार वर्षाआधी सगळ्यांना माहित असेल, त्यांना माहित असेल, चार वर्ष झाले आता बॉडी संपून आमचं, चार वर्ष प्रशासक बसलेला, का नाही झाला हा पाण्याचा प्रश्न सॉल्व्ह? वरती वरती बसलेलं पण त्यांचीच सरकार आहे, मग ह्याच्यात पण महाराष्ट्रामध्ये पण त्यांचीच सरकार आहे आणि आमदार देखील त्यांचेच आहेत. का नाही झाला हा पाण्याचा प्रश्न सॉल्व्ह? मग त्यांच्याकडनं करायचं होतं ते करू शकत होते. आजच्या दिवशी उठून येऊन बोलणार हे प्रॉब्लेम आम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत ते करायचे आहेत, तसं नाही चालत ताई. तुम्हाला अलिबागच्या लोकांच्या मनात बसून अलिबागच्या घरोघरी जाऊन प्रश्न विचारून सॉल्व्ह करायला लागतात आणि काय आहे आणि काय नाही ते जाणायला लागतं. त्यांनी प्रश्न असा मांडला की टँकरनी पाणी जातंय. आजच्या दिवशी प्रशांत नाईक आहेत म्हणून हे टँकरनी पाणी देखील जातंय. जर दुसरे कोण असतं तर मी हे नक्की सांगू शकते पाण्याची कमतरता असती, पाणी देखील पोचलं नसतं. आणि तो सॉल्व्ह कसा करायचा झाला प्रश्न, तर आज मला हे सर्वांना सांगायला नक्कीच आवडेल की अलिबागेत येते काही महिन्यात टाक्यांचं काम चालू होईल आणि अलिबागला पाण्याची कमी नसेल या येत्या पुढच्या पाच वर्षात.
आपल्या वडिलांनी जे काही कामं केलेत, जे काही अलिबागसाठी योगदान ह्या अनेक वर्षाच्या काळामध्ये दिलेलं आहे आणि आता त्यांना बिनविरोध देखील त्या ठिकाणी नगरसेवक पदावर जनतेनं बसवलेलं आहे. कसं बघता या सर्व वडिलांच्या कारकिर्दीचा, वडिलांच्या कर्तृत्वाचा आपल्याला या निवडणुकीत फायदा होईल? कसं जनतेचा कौल आहे?
तसं बघायला गेलं तर आम्हाला फारशा जागेवरच बिनविरोध भेटलं असतं. त्यांच्याकडे लोकच नव्हती उभी राहायला, लोकांची लोक घाबरत होती शेका पक्षाच्या ऑपोजिट उभं राहायला, कारण का लोकांना देखील माहिती आहे शेका पक्षांनी ह्या गावासाठी काय केलंय आणि काय नाही. आणि माझ्या पप्पांना जे बिनविरोध निवडून आणलंय ते लोकांचं प्रेम आहे त्यांच्यावर. आणि विरोधकांना सुद्धा माहिती आहे जर तिकडे एक सीट द्या, दोन सीट द्या, चार सीट द्या, ऑपोजिट निवडून तर येणार प्रशांत शेठ, तर द्यायचीच कशाला करून सीट, म्हणून त्यांनी फॉर्म मागे घेतला. हे त्यांना सुद्धा तेवढी बुद्धी सुचली आणि हे त्यांचं चांगलं, त्यांच्यासाठी हे चांगली स्टेप झाली. नाहीतर नक्कीच समोरच्या पर्सन जिती जितके.
Video reporter Dhammasheel Sawant, K T V news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.